C Marathi, चर्चाही होणारच.
नमस्कार, मी शिवाजीराव आवळे, बंडखोर सेना पक्षाचा संस्थापक अध्यक्ष. आज कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघामधून आमचे प्रवीण यादव अण्णा यांच्या सौभाग्यवती आदरणीय सौ शीतलताई यादव या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत. शिक्षण समिती सभापती या नात्यानं प्रवीण यादव अण्णांनी अतिशय मोठं आणि भरीव काम या मतदारसंघामध्ये भागामध्ये केलेलं आहे. सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा एक प्रामाणिक नेतृत्व म्हणून अण्णांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांच्याच कार्याचा वसा आणि वारसा पुढे चालवण्याचा पद्धतीनं महिला आरक्षण पडल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या पत्नी सौ शीतलताई या ठिकाणी कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत. त्यांना आमचा बंडखोर सेनेचा या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा आम्ही या ठिकाणी जाहीर करीत आहोत. या माध्यमातून सौ शीतलताई यादव निवडून येण्यासाठी आम्ही आमचे बंडखोर सेना पक्षाचे कार्यकर्ते, हितचिंतक, समर्थक आणि मानणाऱ्या लोकांना या माध्यमातून माझं आव्हान आहे की शीतलताई त्यांच्या नारळाच्या बाग या चिन्हाला मतदान देऊन त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं असं मी या निमित्तानं आवाहन करतो.